करा बेल प्रेस करा। मुंबई पुणे दुसरा मार्ग निर्णय घेतलाय अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला गेलाय मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे तो पुढे खंडाळा मार्ग पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार आहे यामुळे पुणे ते मुंबई केवळ दोन तासात प्रवास करता येणार आहे हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बेंगलोर असा असला तरी त्याची सुरुवात जे अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार आहे